अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु भक्तवत्सल पेंडू तीर्थ निवासी श्री संत निवृत्तीनाथ महाराज की जय.
आज दिनांक अठरा जून दोन हजार वीस रोजी मी आलेगाव तालुका कंधार या ठिकाणी संत योगीराज निवृत्ती महाराज पेंडू यांच्या चरित्राविषयी माहिती घेण्यासाठी आलो आहे. या ठिकाणी संत योगीराज निवृत्ती महाराजांना प्रत्यक्ष पाहिलेले, त्यांच्या लीला प्रत्यक्ष अनुभवलेले, प्रत्यक्ष लीला पाहिलेले आज या ठिकाणी मंडळी आहे माझ्यासोबत, मी त्यांच्यासोबत आहे. तर या ठिकाणी तुमचं नाव सांगा आजोबा.
यशवंतराव यशवंतराव गणपतराव मोरे.
बर, तुमचं वय? हा, नव्याण्णव वर्ष.
नव्याण्णव.
बर, ठीक आहे. तुमचं नाव सांगा.
माझं नाव व्यंकटी पांडुरंग मोरे.
हा, व्यंकटराव पांडुरंग मोरे.
मोरे.
वय ऐंशी.
वय ऐंशी.
बर, तुमचं नाव सांगा आजोबा.
माझं नाव अण्णाजी ठोबा मोरे.
हं. बर, वय?
हां, वय सत्तर ऐंशी असं.
ऐंशी पेक्षा जास्त आहे. महाराजांना बघितलं म्हणल्यावर.
हा हा.
हो हो.
पंच्याऐंशी.
तर तुम्ही महाराजांना बघितलं का सगळ्यांनी?
हो,
बघितलंय.
बघते.
बर बर. तर मग
नव्या नव्याण्णव वर्ष वय.
हा, बर, महाराजांना प्रत्यक्ष बघितलंय.
हा हा.
बर, तर मग काय त्यांचं काय बघितलंय तुम्ही? कोणत्या लीला बघितल्या? त्यांचं वागणं सांगा. महाराज कसे दिसत होते हे सांगा आधी. काय लेवत होते कपडे? हम्म
फक्त लंगोटी मोरी, मागं काही नाही.
हम्म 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 हम्म
लंगोटी वाशी झापडी बांधायची आणि का कपडा अंगावर राहायचा, उगा उपडी टाकली तर कवा
हम्म
मोकळत त्याच्या मनावर होत.
हम्म बर
कपडा ठेवायचा अंगावर आणि कवा टाकून देऊन उघडून हिंडायचं,
बर
नांदगाव लोकांनी.
अशा पद्धतीची.
बर.
आणि पुन्हा आणखी आंघोळीची टेम झाली तर ते लोकांना सांगायचे की बाबा आज मला जेवायचं आहे आणि फलाना जागी आंघोळ करायची आहे म्हणून.
हम्म हम्म हम्म
झाड होते गावामध्ये लिंबाचं झाड, त्या लिंबाखाली ओटे होते, ओट्यावर गवऱ्या आणून ते स्वयंपाकाचं करायला लावायचं.
हम्म हम्म
मग आंघोळीचं भांडं, मोठे भांडी जाळ लावून जाळ लावून जाळ लावून
हम्म ताप
आंघोळीला पाणी तयार करून तापवायचं.
तापवायचे. हम्म
आणि हे हिरवाला बोलवा,
हम्म
किसनला बोलवा, जेवल्या त्याला माय बापाच्या इमानानं फिरवा.
हम्म हम्म. किसन किसनराव झावरे. हम्म. नाही नाही, आंघोळीचं सांगा आधी.
आंघोळीतच घालतानी घालतानी मग जे घासायला ईट करीन
हा. बर, कुठं? पाटीला विटन.
पाटीला ईट कर हे मोठी मोठी म्हणी गेले तिला आणि त्या मोठीनं घाशीत गेले.
हा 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 हा.
अशी इट करणार गेली, त्या इटकरीनं घासायला.
घासा तुमच्या मायबापाच्या इमानदारीनं म्हणावं, मळ झालाय म्हणाव,
बर.
हां.
हम्म.
की मळ करा म्हणाव.
पाठीवर
कोणत्या पाण्याने आंघोळ करत गेलेत?
ग
दळत दळत पाणी हो ते इटकर मागून लावायचं.
असा हात लावू देऊ नये, पोळायचा आहेस तू पोळल्याने.
मग ते चिमटा होता त्याला,
उकळी आलेलं पाणी म्हणाय ना रे, काय खतखत उकळी होती.
चिमट्यानं
झिकण्या बांधल्या होत्या तांब्यात.
उकळी आलेलं पाणी.
हा,
हा,
उकळी आलेलं पाणी
असं सांगा की.
तांब्याला झिकण्या बांधल्या होत्या.
एक न्यावची
हम्म.
आणि आंघोळ घालायची.
हम्म.
ते नंतर आंघोळ घालून गेल्यावर ती तीन मुठी टाकलेलं पायलीवर मीठ टाकून इतके इतके शिजलेलं ते ते घेऊन खा.
हम्म. हम्म. बर.
बर.
मग आंघोळ त्यांना ग- उकळलेलं पाणी पोळत नव्हतं?
हा हा हा.
हा.
हा हा हा, काय बाका वाटाले म्हणा,
हा.
काय बाका वाटाले अरे जाळ घाला रे, जाळ घाला रे.
काय बाका वाटाले, जाळ घाला की रे थंडगार पाणी बाका टाका.
ये महाराज एवढं ऊन कसं असे पाप केलेलं पाप निघून जाते पळून म्हणावं.
हम्म. हम्म.
हा
उकळलेल्या पाण्याने आंघोळ करत होते महाराज, हे तुम्ही प्रत्यक्ष बघितलंय?
हो, प्रत्यक्ष बघितलं.
बरं का?
हा
अं, आणि जेवणामध्ये काय खात होते?
तांदूळ चिपट त्याच्या मनावर जे करू वाटेल ते त्यानं काय
हम्म. हम्म. हम्म.
मेथीची भाजी.
म्हणलं ना करायचं.
मेथीची भाजी.
हा आणि थापटून करून त्या गरीवर टाकून बाहेर झालं चिपट.
बर. गौरीवर भाजलेलं.
हा
हा.
बर बर. कशाचं चिपट?
हा
कशाचं चिपट?
आपलं ज्वारीच
ज्वारीच
बर.
तवा पिवळे दाणे होते.
पिवळी ज्वारी राहायची.
पिवळी ज्वारी.
हा
झिंगरी
पिवळ्या ज्वारीची छोटी भाकर.
आणि ते हा
झिंगरी पांढरी
हम्म.
आणि कवा कवा मग ते खिचडी करायची म्हणून तांदूळ टाकाव तीन मुठी
हो चिपट करायचं आणि भाजायचं.
तुझं बोट आले मध्ये. हा
आणि ते तांदूळच खायची.
हा.
असं त्याच्या म्हणावं ज्यानं कर म्हणलं ते कराय करावं लागेल गेली.
हा.
बर
हा
बर. मग महाराजांचं भाकीत काही म्हणजे तुम्ही ऐकले का शब्द काय बोलत होते महाराज?
महाराजाचे शब्द ऐकले.
हम्म.
अंग्रेजच्या गांडीत का काँग्रेस शिरल, काँग्रेसची कांगाई होईल.
हा. हम्म.
देव गेले द्वारका, पीर मारे पीर गेले
हा.
ती गेले मग का काँग्रेसच्या राजामध्ये ढळ मारी ढका
मका, काँग्रेसच्या गांडीत काँग्रेस शिरत, काँग्रेसची कांगाई होईल.
हा. हा.
आणि मग थीर चलल म्हणजे
शेतकऱ्याचं रुमणं उठल्यावर मग सत्तेवर राजे येईल, भगवा झेंडा फडक.
हा.
हे बोल बरोबर बराबर सत्य आहे गोष्ट हे त्याने म्हणलेली.
हा. बर. हे तुम्ही प्रत्यक्ष ऐकलंय?
हा
बरं का?
हा हा.
बर.
तुमचा काय अनुभव आजोबा?
ते आमच्या दारामध्ये काय असं उमरा झाड होत,
हा.
कलई आणायला लावली.
काय?
कलई हे गुळ शिजवायची आणि धोंडे ठेवून पाणी भरलं, टच कलई आणि खाली टाकले लाकड, जाळ लावला, जाळ लावला, बांधले चिमटे याला झिकण्या तांब्याला आणि भरायचं आणि टाकायचं.
हा. हा. हम्म. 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 हम्म.
अरे थंडगार पाणी टाकायला टाका म्हणावा जाळ.
जाळ घाला.
हो, तर ते पाणी यायच्या घरापासून आलत.
खाली येत गेले रस्त्याने. तुमच्या आज्याच्या इकडून इकडे उभा होतो
आमच्या आडावर आडापासून पाणी यायच्या घरापासून आलत. बघा, बघून घ्या, इतकं हे केलं.
पाणी
बर.
हा.
म्हणजे आंघोळीला पाणी किती वापरत होते महाराज?
दादा घागर पाणी.
कलई बर
कलई न तापवायची.
हा
कलई म्हणजे मोठी कलई.
मोठी हो.
मोठी आता हे शिजवायची, हळद शिजवायची, हा गुळ
गुळ शिजवायची.
ज्यावेळेस केल्या होत्या.
शिजवायची समजा.
हा
बरं, गुळ शिजवायचे, हळद शिजवायची, मोठी कलई,
हा
हो मोठी.
हा एवढं पाणी.
ये केलं
एवढ्या कलईवर पाणी एका
हो
उठ काढून ये.
बारीला.
हो, एका बारी
अरे बापरे.
हा
बर बर. हे तुम्ही प्रत्यक्ष बघितले
नजरेनं बघलं मह्याच दारात.
नंतर मग यायच्याच दारामध्ये,
तुमच्याच दारात?
हो.
यायच्या दारात.
मग आजोबा तुम्हाला काय वाटते, म्हणजे त्या महाराजांना, योगीराजांना तुम्ही प्रत्यक्ष बघितले, कोण होत?
हम्म.
योगी योगी चांगला होता.
योगी चांगला होता म्हणून आनंद.
हा
हम्म.
योगी होते,
योगी योगी
पहिल्या काळाला योगी माणूस, चांगला माणूस, देव
देव माणूस म्हणून
देव माणूस,
अवतारी.
देव
म्हणलेली गोष्ट झाली,
हा देव अवतारी हो,
देव अवतारी.
देव अवतार.
म्हणलेली गोष्ट झाली.
चालता बोलता देव.
बर बर. हा
खडकू इतक्या जाग्यात पाणी पिन म्हणलं तर महाराज हे कसं बोलत, खडकू इतक्या जाग्यात कसं पाणी निघत कसं आहे?
हा असं चालता बोलता देव.
अरे खडकू इतक्या जाग्यात पाणी बोर निघाली.
आता हे बोर पाडाले की नाही आपण, खडकू एवढ्या भोकात पाणी राहील म्हणा.
हम्म.
हा
हा
म्हणता हे बोर
हा. त्या काळात बोर नव्हते, त्यांच्या काळामध्ये बोर नव्हते, विहिरी होत्या.
नव्हते, हिरी हिरी.
हिरी होत्या हो.
बर.
बारा कोसावर दिवावर राहील म्हणावं पुन्हा आणखी आळ्या झाल्यावर माणसं होतील म्हणा.
हो, काही दिवसानं ते एक सांगा
हा
ते बोरचं काय म्हणाले, म्हणजे बोरचं कसं भविष्य सांगितलं त्यांनी?
बोर खडकू एवढ्या भोकात पाणी राहील,
खडकू इतका बोर म्हणून नव्हता, माहितीच नव्हती.
हो हो हो, आपण बोर म्हणता की त्याला पण. हा
बोर आता म्हणायला बोर.
खडकू एवढ्या भोकात पाणी राहील.
बर.
भोकात असं बोल दिला त्याने, एवढा एवढा खडकू राहते, खडकू एवढ्या भोकात पाणी राहील.
हा हा. हम्म. हम्म हम्म.
उद्धव नामदेव मोरे,
बर.
उत्तम भाऊराव मोरे, वय पंचावन्न वर्ष.
वय पंचावन्न वर्ष.
नाही नाही, आनंद आहे, आनंद.
हम्म.
हा आनंद आहे ना, मग आम्ही मानता.
आणि त्यानं म्हणलेली गोष्ट झाली.
इडतून दोनदा नाव घेता.
बर.
हो.
हा
हे तुम्ही प्रत्यक्ष बघितले?
हा
बघितलं म्हणून नाव घेता.
हम्म.
मी म्हणाल ना काही सडप करताना जो हात लागल्या देव माणूस.
हा, तर मग म्हणलेली गोष्ट त्यांनी झाली, हे तुम्ही अनुभव घेतला, म्हणजे त्यांच्याकडे वाचा सिद्धी होती असं म्हणायचं आहे तुम्हाला,
हा नाही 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 नाही
हा, सिद्धी वाचा त्याच गोष्ट खाली गेलीच ना.
बरं का?
नाही
बर.
बर
बोललेली गोष्ट झाली.
बरं बरं.
त्याच्या बोललेलं सगळं त्याचं सगळंच खरं झालं हे बघा.
माणूस माणूस जर कुठं मेलं की त्याने इथं असली खेड्याला माणूस मेलं की त्याला काय म्हणायचे, आज बार झाला की रे तिकडे म्हणून
हं.
हम्म.
हां, अगोदरच सांगत होते.
हो, बार
अगोदर सांगायचे
हा,
बार म्हणून.
इथंच इथं.
बार झाला तिकडे, भूकंप झाला म्हणा
हं, हं.
असं.
कर्तव्य चालता बोलता देव होता.
हं.
आपण त्या देवाला मानल्याने मानल्या महाराज असा होता म्हणून समजा ते.
बरं बरं.